amaravati जिल्ह्यातल्या Tivsa तालुक्यातील भांबोरा ते अहमदाबाद रस्त्यावर पुलाचं बांधकाम सुरू आहे. मात्र कंत्राटदार निकृष्ट दर्जाचं काम करत असून या बांधकामात सिमेंटऐवजी माती मिश्रित करण्यात आली आहे. त्यामुळे खरंच पुलाची निर्मिती होत आहे की आमच्या मृत्यूचा सापळा रचण्यात येतोय, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. रस्ते, इमारती आणि पूल विकासाचं पहिलं पाऊल या शासनाच्या ब्रीदवाक्याला पूर्णपणे छेद दिला जात असून याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग डोळेझाक करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अंदाजपत्रकात नमूद करण्यात आल्याप्रमाणे कोणतंही बांधकाम साहित्य या बांधकामात वापरण्यात येत नाहीये. त्यामुळे पुलाच्या गुणवत्तेबाबत प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. 1.5 कोटी रुपयांच्या या कामात पूर्णपणे घोळ असून बांधकामात वापरण्यात येणारं सामान अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. अहमदाबाद गावाला जोडणारा हा पूल येथील नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी एकमेव दळणवळणाचा मार्ग आहे. मात्र या मार्गात निर्माण करण्यात येत असलेला पूलच नागरिकांच्या जीवावर उठणारा ठरणार आहे. तेव्हा पुलाचं काम पूर्णत्वास जाण्याआधी आतापर्यंत करण्यात आलेल्या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसंच शासनाच्या डोळ्यात धुळफेक करून नियमबाह्य पद्धतीनं काम करणाऱ्या कंत्राटदाराचा परवाना रद्द करून कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं, अशी मागणी जोर धरू लागली आहे.
त्या गावामध्ये एकच रस्ता जाण्या येण्याचा आहे. त्याकरता शासनाने आणि खासदारांनी एक रस्ता पूल दिला आहे. त्या पुलापासून डायव्हर्ट काढण्यासाठी ठेकेदाराने काहीच केलेलं नाही आणि रोज पाणी आलं का रस्त्यातून लेकरं पडते आणि शाळेची गाडी येत नाही. 8 दिवस झाले लेकराची शाळेची बंद आहे आणि त्याच्या कारणाने यानं पूर्ण याच्यामध्ये पूर्ण मातीच टाकलेली आहे. हां, हे यानं शासनाने या आणि कंप्लीट केलेली आहे, त्यांना पाहून घ्या ते. हां, आणि त्याच्यानंतर तो पूल चालू करा म्हणा.
पूर्ण डस्टमध्ये चालू आहे आणि तिथं आपण पाहिलं उकरून ते थोडा धक्का जरी लावला तर पूर्ण ते सिमेंटचे हे पडून जाते. 8 दिवस जे झाले आमचं पाणी चालू आहे, तर 8 दिवसापासून आमच्या शाळेचे जे लेकरं आहे हे पूर्ण घरी आहे आणि त्याची व्हॅन जे आहे, गाड्या आहे, टू व्हीलर ह्या कोणत्याच जात नाही. येण्या जाण्याचा आमचा रस्ताच पूर्ण बंद झालेला आहे या ड्रायव्हर्शनमुळे. आणि ठेकेदाराला आम्ही फोन करतो, साहेबाला विनंती केली, आम्ही अर्ज दिला, त्यांनीसुद्धा याची 2-3 दिवस झाले केअर नाही घेतली.